लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी डॉक्टर ललित गुणवंत सुधा लावणकर, पिडियाट्रिक इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. आज आपण जाणून घेणार आहोत जन्मतः असलेल्या हृदयाच्या आजारांमधून एक आजार आहे P D A, patent ductus arteriosus. <clears throat> नेमका हा काय आजार आहे आणि याच्यामुळे बाळांना काय त्रास होतो? पी डी ए जाणून घेण्यासाठी आपण पहिले थोडक्यात एक हृदयाची रचना जाणून घेऊयात. नॉर्मल हृदयाला अशा पद्धतीने चार कप्पे असतात, एक, दोन, तीन आणि चार. ही उजवी बाजू आणि ही डावी बाजू. उजव्या बाजूला सगळ्या शरीरातलं निळं रक्त येतं, ते खालच्या कप्प्यातनं ह्या निळ्या रक्तवाहिनीतनं छातीकडे नेलं जातं. तिथे हे रक्त शुद्ध होतं, म्हणजे आपण जो श्वास घेतो त्यातला ऑक्सिजन ह्यामध्ये मिक्स होऊन हे शुद्ध रक्त हृदयाच्या डाव्या वरच्या कप्प्यातनं खाली येऊन ह्या लाल रंगाच्या रक्तवाहिनीतनं पूर्ण शरीरभर पसरवलं जातं. तर ही निळी रक्तवाहिनी ज्यामधनं अशुद्ध रक्त छातीकडे नेलं जातं आणि ही लाल रक्तवाहिनी ज्यामधनं सगळ्या शरीरात शुद्ध रक्त शरीरामध्ये नेलं जातं, यांच्यामध्ये एक जास्तची रक्तवाहिनी असणं हिला म्हटलं जातं डक्टस आर्टेरिओसस. ह्या रक्तवाहिनीची गरज असते जन्माच्या आधी, म्हणजे गर्भामध्ये जेव्हा बाळाची वाढ असते, गर्भाची वाढ होत असते त्यावेळेस ह्या रक्तवाहिनीची गरज असते. जन्मानंतर हिची गरज नसते. एक साधारणतः चोवीस ते बहात्तर तासांमध्ये ही रक्तवाहिनी आपोआपच नैसर्गिकरित्या ही बंद होऊन जाते. ही जर उघडी राहिली तरच याच्याशी संबंधित प्रॉब्लेम सुरू होतात. ही उघडी राहिल्यानंतर असं नाहीये की फक्त उघडीच आहे <clears throat> आणि मग लगेचच प्रॉब्लेम होणार. याचा आकार काय आहे, बाळाचं वजन किती आहे, बाळाचं वय किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीनुसार याचे प्रॉब्लेम्स दिसून येतात होणाऱ्या बाळांमध्ये. जर समजा प्रीटर्म बेबीज आहेत, प्रीटर्म म्हणजे काय, जे नऊ महिने व्हायला पाहिजे पूर्ण गर्भामध्ये ते न होता जर काही दुसऱ्या कारणामुळे जर प्रीटर्म डिलिव्हरी करण्याची वेळ आली किंवा बाळाचा नऊ महिन्यांच्या आधी जन्म झाला तर त्या अवस्थेत ही रक्तवाहिनी उघडी राहण्याचं प्रमाण अतिशय जास्त बाळांमध्ये आढळून येतं. मग ह्या बाळांमध्ये आम्ही जे प्रीटर्म बेबीज असतात त्यांच्यामध्ये ही रक्तवाहिनी बंद होण्यासाठीची काही औषधं असतात ती दिली जातात. तिच्यानी जर ही रक्तवाहिनी बंद झाली तर खूपच चांगली गोष्ट, पण जर ही रक्तवाहिनी बंद नाही झाली आणि त्याचा हृदयावर परिणाम होत असेल, बाळ व्हेंटिलेटरवर असेल किंवा बाळाचं वजन अजिबात वाढत नाही, अशा अवस्थेतच याला ऑपरेशनचा निर्णय घेतला जातो. पहिली स्टेप जी आहे ही नेहमी प्रीटर्म किंवा कुठल्याही पी डी एमध्ये P D A ductus arteriosus present आहे लहान बाळांमध्ये, त्यांच्यामध्ये मेडिकल मॅनेजमेंट हीच असते. ऑपरेशन हा दुसरा पर्याय असतो. ही सांगण्यामागचं कारण हे आहे की बरेचदा मला रिपोर्ट्स येतात की सर आमच्या बाळाला हा हा आजार आहे आणि ऑपरेशन करायचं आहे. असं नाही आहे. प्रत्येक वेळेस ऑपरेशनला जाण्याच्या आधी मेडिकल ट्रीटमेंट हा पहिला पर्याय असतो, ऑपरेशन किंवा सर्जरी हा दुसरा पर्याय असतो. ज्या प्रीटर्म बेबीजमध्ये मेडिकल ट्रीटमेंटला रिस्पॉन्स नाही आलेला आहे, बाळाचा त्रास कंटिन्यू आहे, त्यांच्यामध्येच हे ऑपरेशन करावं लागतं.
दुसऱ्या जर आपण बघितलं, काही अंश काही बाळांमध्ये पूर्ण नऊ महिन्यानंतर जन्म झालेला असतो तरीसुद्धा ही रक्तवाहिनी उघडी राहू शकते. त्याच्यामध्ये जर हिचा आकार अगदीच खूप मोठा असेल तरच जन्मानंतर एक साधारणतः दोन ते तीन आठवड्यांनंतर लक्षणं सुरू होतात आणि त्या बाळांना आपण पहिले इकोची तपासणी करतो, त्याच्यानंतर काही औषधं सुरू करतो. जर त्या बाळांना सुद्धा आपण सुरू केलेल्या औषधाबरोबर बाळाचं वजन व्यवस्थित वाढत असेल, बाळाचा त्रास आटोक्यात राहत असेल तर आपण त्यांना सुद्धा काही दिवस अजून वाट बघण्याचा सल्ला देतो. आपण इन जनरल <clears throat> सरासरी सहा महिन्यांपर्यंत याच्यासाठी जर बाळांना त्रास होत असेल आणि आटोक्यात असेल तो त्रास तर थांबू शकतो आणि त्यानंतर ऑपरेशनचा <clears throat> सल्ला दिला जातो. जर समजा ही रक्तवाहिनी उघडीच आहे आणि तिचा त्रास बाळाला होत नाहीये तर तशा अवस्थेत आपण दहा महिने ते एक वर्ष वयापर्यंत वाट बघतो आणि त्यानंतरच ही रक्तवाहिनी बंद करण्याचा सल्ला दिला जातो. इन जनरल जर एक वर्षाच्या पेक्षा मोठ्या बाळामध्ये जर पेटंट डक्टस आर्टेरियोसस आहे आणि सिग्निफिकंट साईजचा आहे तर त्याला बाळाला त्रास जरी नसला तरी त्याला ऑपरेशनद्वारे बंद करण्याचा सल्ला दिला जातो. तर ह्या पी डी एमुळे नेमकी लक्षणं काय आढळतात लहान बाळांमध्ये? बाळांना धाप लागणं किंवा जोरजोराने श्वास घेणं, ज्याच्यामध्ये आपण जर काळजीपूर्वक जर बाळाकडे बघितलं तर बाळाचे श्वासाची गती जोरात होते आणि त्याचे छाती आणि पोट जे आहे ते अतिशय वेगाने वर खाली होत असतं. बाळाचं वजन व्यवस्थित न वाढणं किंवा बाळाला सारखं सारखं सर्दी, खोकला, ताप होणं किंवा न्यूमोनिया होणं आणि त्याला सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागणं. आता अशातलीच बरीचशी लक्षणं दुसऱ्या कुठल्याही आजारांची सुद्धा असू शकतात. तर आपल्याला स्वतः लहान बाळांच्या हार्टच्या स्पेशलिस्टकडे जायचं नाही, आपले जे बालरोग तज्ज्ञ असतील त्यांचा सल्ला घ्यायचा आहे की आपल्या बाळाला हृदयाचा काही आजार आहे का. जर आजाराची त्यांना जर शक्यता वाटली तर ते तुम्हाला टू डी इकोची तपासणी करण्याचा सल्ला दिले देतील आणि ही टू डी इकोची तपासणी तुम्हाला पिडियाट्रिक इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट यांच्याकडनंच करणं गरजेचं आहे की जेणेकरून जर त्याला काही ऑपरेटिव्हची गरज आहे तर डिव्हाइसनी होईल, ओपन हार्टनी होईल, हा सल्लासुद्धा तुमच्या त्या इकोच्या तपासणीच्या अंतर्गतच अंतर्भूत असेल. आणि जर त्या पद्धतीने पुढे काय रिपोर्ट येतो त्यानुसार आपण त्याच्यावर जसं आधी सांगितलं त्या पद्धतीने पावलं उचलतो आणि ट्रीटमेंट करतो. तर आज आपण जाणून घेतलेलं आहे जन्मतः असलेल्या हृदयाच्या आजाराबद्दल पेटंट डक्टस आर्टेरियोसस. धन्यवाद.